नाताळ सण. नाताळ हा ख्रिश्चन धर्मीयांचा महत्त्वाचा सण आहे. दरवर्षी 25 डिसेंबर रोजी जगभरात हा सण मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. नाताळ हा प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्मदिनाचा उत्सव मानला जातो. येशू ख्रिस्त हे प्रेम, शांती आणि मानवतेचे प्रतीक मानले जातात. नाताळच्या आदल्या रात्री 24 डिसेंबरला चर्चमध्ये मध्यरात्री प्रार्थनासभा आयोजित केली जाते. चर्च सुशोभित करून नाताळच्या खास स्तोत्रांचे गायन केले जाते. घरामध्ये क्रिसमस ट्री सजवले जातात. त्या झाडावर तारे, रंगीत लाईट्स, घंटा आणि विविध सजावटीच्या वस्तू लावल्या जातात. या दरम्यान लोक एकमेकांना शुभेच्छा देतात आणि गोड पदार्थ, केक, चॉकलेट्स वाटून आनंद साजरा करतात. लहान मुलांसाठी हा सण विशेष प्रिय असतो, कारण त्यांना सांताक्लॉजकडून भेटवस्तू मिळतात. नाताळ हा सण आपल्याला प्रेम, बंधुभाव आणि शांतीचा संदेश देतो. धर्म, भाषा किंवा जात या पलीकडे जाऊन संपूर्ण जगात नाताळ साजरा केला जातो. या सणामुळे समाजामध्ये एकतेचा आणि आनंदाचा भाव निर्माण होतो. म्हणून नाताळ हा सण सर्वांनाच आनंद देणारा आणि प्रेरणादायक ठरतो. Thank you.